नमस्कार, जय महाराष्ट्र, शुभ संध्याकाळ. Aamhi khandaskar चॅनलवर तुमचं स्वागत. आत्ता आम्ही तिघेजण चाललो नांदगावला. पोस्ट ऑफिस आहे तिथे पोस्टामध्ये खातं खोलायचे आहे खोलायचे म्हणून. आमच्या गावात पण पोस्ट आहे, पोस्ट ऑफिस आहे, पण आम्ही तिथे नाही चाललो, आम्ही नांदगावला चाललो. पाऊस पण येते आणि पाऊस थांबला मग आम्ही चाललो. बाय.
काल
सर होतं का? तो तुंगीचा धबधबा तो आता पाणी सं आटलेला आहे त्याचा. कसलं भारी व्ह्यू आहे ना. पाऊस आलेला आहे. हे कधी केलं?
कसं पाणी जाते.
आत्ताच आली ना तू? गारगार वाटतंय, कसं वाटतंय भाग्या? आमच्या भाग्याला गरम गरम वाटतंय आणि मला गारगार वाटतंय.
मला गरमी लागते, मम्मीला थंडी लागते.
हा.
पावसाच्या लाटा गरमी
हा गेला नांदगावला रोड, नांदगाव म्हसा. आणि मग तो आधी जो सरळ रस्त्याने आला तो होता कर्जत रोड, कशेळे कर्जत रोड.
इकडे गेला आमचा बंगला आणि इकडून गेला आमचा बंगला.
आत्ताच नवीन झालेला रस्ता आहे. दोन्ही बाजूला विहीर आहेत. आमच्याकडे जंगल एरिया आहे, त्यामुळे नुसती झाडेच झाडे. ये देखो
अरे झाडे देखो देखो.
देखो देखो.
नांदगावला राहतो ना.
गावाच्या बाहेर.
आत्ता आम्ही आलो नांदगावमध्ये, एंट्री केली. हा
आता आम्ही नांदगाव मध्ये एंट्री केली.
हे इथे आलो आता नांदगावमध्ये पोस्ट ऑफिसमध्ये. पोस्टामध्ये अकाउंट खोलायला गेलो तेव्हा बराच वेळ झाला, जवळजवळ अर्धा तास झाला बसलो तिथे, कारण की एरर होता, त्याच्यामुळे काही पर्याय नव्हता दुसरा. थोडीशी वेट केली, यांना कुठेतरी जायचं होतं, तोपर्यंत ते अर्ध्या तासामध्ये जाऊन आले. आणि मग नंतर त्यांनी चेक केलं तर चालू होता सर्व्हर. पोस्टामध्ये अकाउंट ओपन केलं. काही नाही हो, ही सगळी खटपट चालली ती लाडकी बहीण योजनेसाठी. तसं माझं अकाउंट आहे बँकेमध्ये पण, आणि आत्ता इथे पण खोललं. आणि मग थोडा वेळ मस्त गप्पा गोष्टी केल्या. आणि मग ओ हो ऐकला का, आणि तिकडे पोस्टात अकाउंट खोलायला गेले, त्यामुळे यांचा फायदा पण झाला, कारण यांना आता कॅमेरा बसवायचं पण त्यांनी काम देऊन टाकलं असं. कारण यांनी स्टेटसला ठेवलं होतं ना, तर त्यां यांचा स्टेटस दुसऱ्या कोणतरी आमच्या गावातल्यांनी ठेवला होता, तर तो स्टेटस दुस त्या दादांनी पाहिला, तर ते यांना विचारत होते की कोण बसवतं खांडसमध्ये कॅमेरे, तर मग हे बोलले की मीच. मग त्यांना सांगितलं, यांना सांगितलं आता बसवायला कॅमेरे तिथे. तर बघा तिकडे खोलल्याचा फायदा झाला ना.
बाबा घ्या ना.
काय नाही आणला मी हे बघ.
गावात पण आहे आमच्या पोस्ट ऑफिस, पण का हो गावात खोललं नाही?
नवीन आलाय ना पोस्ट मास्टर, त्याला ट्रेन नाही द्यायला होते आता.
आमच्या गावात पण पोस्ट ऑफिस आहे, पण मग तिथे ते थोडे नवीन आहेत ना, त्यामुळे मग हे म्हटले की आपण इकडेच जाऊ.
काय नाही.
आणि मग तिथे मस्त गप्पा गोष्टी केल्या, थोडीशी बसलो आणि मग निघालो. आणि मग इकडे आलो आता यांच्या बंगल्यावर.
आमच्या बंगा आपल्या.
हां, आणि ती जुली इथली दाखवते, थांबा तुम्हाला दाखवते. चाफेवाडीच्या बंगल्यावर यांच्या फार्म हाऊसवर आले. तो धोका आहे ना, मी मस्त आराम करते. अरे फिरली. असं आम्ही पण आमच्या टेरेसवर लावू. हा, तसं माझ्या भाग्याचा धोका आहे, पण तो कसा जास्त मोठा नाहीये ना, छोटा आहे. अरे फिरली. आणि इकडे मस्तपैकी मॅगी शिजत आहे आणि आता आम्ही मॅगी खाणार आहोत थोडी थोडी, आणि मग घरी जाणार.
आणि घरी जाणार.
हे पहा, इथून हा हॉल आहे आणि मग इकडे किचन आहे आणि मग तिकडे एक रूम आहे आणि तिकडे टेरेसवर जायला आहे आणि इकडे रूम आहेत, तीन बेडरूम आहेत. किती वाजलं तो?
पाचच्या सात वाजता.
साडेसहा.
साडेसहा वाजलेत. दिवाळीचा आकाश कंदील काय काढलंच नाही का काय? तसंच आहे. हे इकडे पहा. तसं आम्ही आधी बरेच आधी नवीन नवीन स्टार्टिंगला व्हिडिओ बनवायची, ब्लॉगिंगला स्टार्ट केलं होतं तेव्हा दाखवलं होतं. ते विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे. आणि हे आणि आणि ही शंकराची मूर्ती आहे. लाइटिंग पण लावली. लाइटिंग काढली का हो ती?
हा
लाइटिंग काढली का त्यादिवशी तुम्ही लावलेली तिथली?
कुठले? मी लावला त्या दिवशी.
मग कुठे?
भेटेल नाही, कालो पडला का? सोलार आहे ते, सोलारवरती आहे ती.
आप आपोआप आहे का? सोलरवर आहे का?
हम्म, ती चौक चौक आपण भेटत दाग जाऊ.
नको. आणि हे शोची आहेत का झाडे?
अशी झाड आहे तो बा, तो ब्रह्म तो
ब्रह्मकमल. पण तो ब्रह्मकमल नाही आहे, तो लाल सफेद असतो. केलीसारखं आहे हे झाड. शोची आहेत. आणि हे इकडे बरेच आहेत. इथल्या पण केली आल्यात. आणि आमच्या घरचे पण तीन केली आलेत. तीन म्हणजे इथल्या पण केली आल्यात वाटतंय. आमच्या घरच्या पण आता तेव्हा एक तेव्हा एक आली होती आणि आता दुसरी आली आणि आता तिसरी पण आली आणि अजून दोन बाकी आहेत. इथे काय भाजीपाला काय आहे काय माहीत. तू तू आलात का हो इथला? मस्तपैकी मॅगी खायला. आणि यांनी मॅगी बाउलमध्ये द्याय घ्याय घेतली असती तर काय झालं असतं? ते एवढ्या मोठ्या प्लेट बघून तर असं वाटतंय की परातीमध्ये घेतली मॅगी. आमच्या भाग्याने कशी खेळणी घेतल्यात पहा केलायला. आमची भाग्य काय काट्याच्या चम्मचमध्ये खायला एक्सपर्ट आहे. हं. आणि इकडे टी व्ही टाईम.
तरवारी.
इकडे टी व्ही लावले. ही आहे इथली जुली. किती मस्त आहे बा. सांगलेलं सर्व ऐकते. जुली बस खाली. लगलगच बसली ना, एकदम भारी आहे.
जुली सेकंडे सेकंडे जुली सेकंडे जुली सेकंडे जुली सेकंडे.
बघा कशी सेकंद देते माझ्या भाग्याला. नख लागेल भाग्या.
जुलीने मॅगी पण खाल्ली. बाय बाय जुली, आम्ही आता घरी चाललो.
आम्ही
नको, आता प्लास्टिक काढलं.
ए जुली, ए जुले, bye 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 bye.
मम्मी
हे पूर्ण दुर्वाच आहे. रात मला ही छोटी तगर खूपच आवडते. फुलं कमी आहेत.
पुढे नवीन पुढे लावू.
हे पहा, इथे भरपूर आहेत झाडं, भरपूर आहेत. झेंडू पण आलेत ते.
कुठे झेंडूचे बघू
हे पहा, इथे मस्त लाइटिंग लावली. सौर ऊर्जेवरची आहे लाईट. तर अजून थोडा उजेड आहे ना, त्यामुळे ती जास्त पेटली नाही. चला मग आता हे काय बोलत होतं का हो? केली सारखं आलेलं आहे ते. हा बाबू, हात नको लावू. का केलीच आहेत? केलीच आलेत त्याला.
ते काढू का?
केलीचं झाड पण असं असतं, पण केलीसारखंच आलेलं आहे. काय आहे काय माहित, शोचं आहे बोलतात. चला मंडळी, सात वाजले, आता आम्ही चाललो घरी. भाग्या तर बसली आधी.
खाली
आणि हा यां हे जिथे येतात कामाला तो हा बंगला. आणि आता आम्ही चाललो इकडून गेटनी घरी. तिथे कंटुळे आहे, तो एक पिकलाय, एकच आहे. असा गेट लावूया. इथे रात्रीचे असतात दुसरी. कंटुळी विकला एक. चला आता आम्ही ह्या मार्गाने घरी जाणार. या मंडळी जेवायला मस्तपैकी वरण भात आणि मेथीची भाजी बनवली. हे स्टँड भाग्या आणि मी दोघी मिळून आम्ही त्यांना मस्त घासलेत. आणि आमचा लुडो शीट पहा, कोणती गोष्ट नवीन दिसली की त्याच्यावर लुडो गेलाच पाहिजे. मस्त बास्केटमध्ये जाऊन बसलाय. लुडो धुवून ठेवलेत बाबू ते. काय रे, बसायची जागा आहे का ती? शी, आता परत धुवायचा का? हा, आम्हाला ते स्टँड लावायचे माझ्या बाबूला. हे भाग्याला झाले कधी लावते. काय रे लुडो, चार ट्रे मध्ये जाऊन चार ट्रे मध्ये जाऊन बसला. पिंक कलर त्याला रात्रीपासून आवडलाय. रात्री ते उघडे करून ठेवले होते, त्याच्या नाही त्याच्या खाली जाऊन बसला होता.
त्याच्यात जाऊन बसला होता.
माझं लक्ष गेला तर बोल गुदमरेल, मी त्याला पटकन काढला आणि मग असे करून ठेवले, तरी जाऊन बसलाच. आता काय लुडो, ए लुडो, आता स्टँड मी लावला तो, आता तू कुठे बसणार? तो शोधतोय.
बघ आम्हाला.
हा एक बाजूनी असा आणि वरच्या बाजूने हा असा. काय लुडो आहे लुडो. ऐ बाबा, तुमच्या बच्चा ना माय मा बोला झालत ते कधी लावते. तिनेच लावला, नंतर मी परत लावला. तिने बऱ्यापैकी ती एवढा तर तिने लावलाच होता, फक्त ड्रॉवर नव्हते तिने ठेवले. आणि हा हा मालक का?
दोन गेले टाकले. हा मालक बसलाय फ्रीज.